मार आणि सगळ्यांचा एक बरोबर सपोर्ट मिळाला आता आम्ही सगळ्यांकडे असंच मागतं की आमचा असं सपोर्ट केला आणि आमचा निवडून बरं सपोर्ट मिळत खूप बरं दिसतं लोकांची समस्या खूप असा आणि सॉल्व मॅडम प्रयत्न करतली त्याच्या खात्री तिका एक संधी मिळपाची गरज असा हा वडूनच सांगलेलं आहे हा परत विचारांकडे मागत कोणाचा आमिषा कोणी न जाता डेव्हलपमेंटा खाती तुम्ही आमचे शिक्षिका मॅडम निवडून दिवपची तुमची कामं जातली हो विश्वास असा बेशेच कोणाच्या आमिष गोळी पडून एका दिसा खात कोणाक मत घालू नका पूर्ण विचार करा आमची पाच वर्ष कोणाच्या तरी हातीच सोपयता त्यांना विचार करण्याची गरज असा तो युथ आहात तो शिक्षित आहात बदलू शकता सगळ्यां घरातल्याक तुम्ही समजाया आणि तुमच्या फ्रेंड्सां भीत मेन श्रुतिका मॅडमी हेल्प करा आणि पुढे सरपाक आणि तुम्ही निराश जाऊचे ना हे सांगू शकता मॅडमिंग तुमची डॅव्हलपमेंट इतले दिल्यान आयच्या युथांकडे मागता स्पेशली थँक्यू थँक्यूच्या नागरिकां तसेच हरमल केरी पालये तुये सगळ्यांना नमस्कार खूप बरे दिसता की आज पहिला की केरी तेरेकोल पासून पालय जवळ जवळ पूर्ण झालं आमच्याकडे काल चिन्ह दिले कबट हे श्रुतिका श्याम शेट्टेक हे निवडणुकीचे चिन्ह दिले असा आणि हे चिन्ह घेऊन पुन्हा एकदा आम्ही सगळ्यांच्या घराघरी जाल सगळ्यांना चिन्ह देतले तरी कोणाकडे समज हे चिन्ह काही टायमाच्या खातीर तर कबट ही निशाणी तुम्ही लक्षात देऊरा आणि येत्या त्या वीस तारखेक जिल्हा पंचायत हरमल कॉन्स्टिट्युन्सी नंबर एक हे निवडणुकीत श्रुता श्रुतिका श्याम शेटये एका भरगोत्सव मतांनी तुम्ही सगळ्यांनी निवडून देतली अशी आशा बळगता आणि या कामात तुमच्या पावण्याक मित्रमंडळी सोयऱ्यां सगळ्यां तुम्ही सांगचे की श्रुतिका श्याम शेटये ही हरमल आणि पेडण्याच्या डॉव्हलपमेंटा खातीर हे जेडपी इलेक्शनात रावलेली असा निवडणूक कंटेस्ट करतात आणि त्याचं पुढे जर आमका ह्या पेडण्या तालुक्याचो आणि हर्मल कॉन्स्टिट्युन्सीचो जास्त करून विकास जावपाचो असा जाल्यार तिका भरवत्तन मुद्दा निवडून आला आम्ही तिच्या फाटल्यान आसा सगळी महिला मंडळी तेंच्या फाटल्यान आसा आणि आम्ही पळयता की आज तेंच्यांनी दिसाचे रान करून हे फर्स्ट राउंड कंप्लीट सेकेंड असा सेकंड परत फाल्यांच्यान सुरू करतले आणि यदा कदाचित एक दोन भंडारवाडा पाली आणि केरीचे दोन वाडे उरलेले आसात ते सुद्धा आम्ही आता ह्या दिसांनी कवर करतले आणि बरोबर सेकंड राऊंड घेऊन सगळ्यांक चिन्ह आणि आमचं जो असा तो आम्ही प्रत्येकाकडे पवतले आमच्याकडे सध्या आम्ही या वचन गावात जे सोळा पॉईंट बरे जे आयज बरेच लोकांना म्हणजे प्रत्येक पॉईंट कसे लोकांपर्यंत पवयतले ते सुविधा लोकांपर्यंत कशी हे संतो सगळ्यांक सांगलेले असा आणि त्याचप्रमाणे आम्ही ते सगळ्यांकडे व्यवस्थित पावपासो प्रयत्न करतलो ही एक वर्ष नीक ही एक निवडणूक नच्या पुढे पाच वर्षां तर संबंध पुढे आमचं आयुष्य असा हे पेडणेकरांना हर्मलच्या कॉन्स्टिट्युंसीत आणि गोया खात वावरतले आम्ही जसे पुन्हा एकदा सांगता की शंभर रोजगार दितले आम्ही पेडणेकरांक हे पेडणेकरांना शंभर रोजगार दितले हेच्या वचनात तरी फाटी देवाच्या समोर राहून सांगता की शंभर जी नोकरी दिवप ही आमिष निवडणुकीची नी तर ही प्लॅन असा पहिलीपासून जी योजना केलेली असा त्या योजनेप्रमाणे प्रत्येकात त्याचा विचार करून कोरगावच्या हरमलच्या पालये केरी तेरेखोल ह्या लोकांना मतदारांक पुन्हा एकदा सांगतात कपट ही आमची निशाणी असा आरमारी कपट हे आमकां निशाणी दिलेली असतात ते तुम्ही सगळे जण जाण असले की दररोज आपल्या घरात जे कपड आसा ते आलमार असा आलमारी मतदान करचे आणि तिका श्याम शेती तिका भरबस्त मतान निवडून हाडत तिका विजय करतले धन्यवाद